विधान परिषद निवडणूक आपली पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने 1/11/25 या अर्हता दिनांकावर औरंगाबाद विभागाची आपल्याला निवडणुकीच्या मतदार नोंदणीचा कार्यक्रम या निमित्तानं आपला आता सुरू होतं. तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आता पहिल्यांदा तर काम सुरू होतं आहे ते म्हणजे मतदार नोंदणीचं. आपणा सर्वांना माहिती आहे की या निवडणुकीची जी काही मतदार यादी आहे ती मतदार यादी डी नोव्हो मतदार यादी असते. त्यामुळं प्रत्येक मतदाराला यापूर्वी जरी त्यांनी कुठेही मतदान केलेलं असलं तरी पण त्याला नव्यानं पुन्हा ॲप्लिकेशन करून घेऊन आपलं नाव मतदार यादीमध्ये नोंदवून घ्यावं लागतं. आणि म्हणून या मतदार नोंदणीचा पहिला जो काही त्याचं नोटिफिकेशन आहे ते आम्ही उद्या 30 सप्टेंबर रोजी उद्या प्रसिद्ध करीत आहोत. याची जाहीर सूचना उद्या प्रसिद्ध झाल्यानंतर त्याची पुनर्प्रसिद्धी जी आहे ती पुनर्प्रसिद्धी पुन्हा 15 ऑक्टोबर रोजी, कारण मध्ये लोक विसरून जातात पुन्हा की याचं काही मतदार यादीचं पुनरीक्षणाचं काम सुरू झालं आहे आणि म्हणून पुन्हा त्याची पुनर्प्रसिद्धी आपण 15 ऑक्टोबर 2025 रोजी करणार आहोत. आणि त्याची द्वितीय पुनर्प्रसिद्धी पुन्हा 25 ऑक्टोबर रोजी आम्ही सर्व वृत्तपत्राच्या माध्यमातून त्याला प्रसिद्धी देणार आहोत. यानंतर त्याचा आपल्याला जो काही फॉर्म भरायचा असतो तो आहे फॉर्म नमुना 18, फॉर्म नंबर 18. तो स्वीकारण्याचा त्याची जी काही अंतिम दिनांक आहे ती दिनांक 6 नोव्हेंबर 25 पर्यंत आहे. आणि त्याची जी काही हस्तलिखित यादी तयार करून घेऊन त्याची प्रारूप मतदार यादीची छपाई ही 20 नोव्हेंबरपर्यंत केल्या जाणार आहे. आणि त्याच्यानंतर प्रारूप मतदार यादीची जी प्रसिद्धी आहे ती प्रसिद्धी 25 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. आणि मग ह्या यादीवरती कोणाला काही दावे किंवा हरकती काही करायच्या असतील तर त्या स्वीकारण्याचा जो कालावधी राहणार आहे, अंतिम कालावधी, तो आहे 25 नोव्हेंबर 2025 ते 10 डिसेंबर 2025पर्यंत. म्हणजे 10 डिसेंबरपर्यंत आपल्याला कोणाला याच्या संदर्भात क्लेम्स अँड ऑब्जेक्शन दाखल करता येतील. आणि हे मग आल्यानंतर त्याच्या संदर्भात त्याच्यावरती निकाली काढण्याचा जो दिनांक राहील तो दिनांक आहे 25 डिसेंबर 2025 आणि मतदार यादी अंतिम प्रसिद्धीचा दिनांक आहे 30 डिसेंबर 2025पर्यंत. म्हणजे हा जरी प्रोग्राम आपला 30 डिसेंबर 2025 रोजी संपणार असला तरी कोणत्याही पदवीधराला कधीही म्हणजे निवडणूक जाहीर झाल्याच्या पासून नॉमिनेशनच्या 10 दिवस अगोदरपर्यंत कधीही त्याला आपलं नाव मतदार यादीत इन्क्लूड करण्यासाठी अप्लिकेशन करता येतं. साधारणतः ही निवडणूक आपली पुढच्या वर्षी होणार असल्यामुळं जरी ही कालावधी जरा तुम्हाला कॉम्पॅक्ट वाटत असला तरी पण कोणाला कधीही पण आपल्याला अर्ज करता येतो, फक्त नॉमिनेशनच्या 10 दिवस अगोदरपर्यंत. याच्यामध्ये जो काही त्याला अर्हता राहणार आहे पदवीधरला तो आहे की 1/11/25 पूर्वी किमान 3 वर्षाचा पदवीधर व्यक्ती मतदार नोंदणीसाठी पात्र आहे. म्हणजे साधारणतः 1/11/22 किंवा 30/10/22 ही त्याची शेवटची तारीख राहणार आहे. त्या तारखेपर्यंतपासून पुढच्या 3 वर्षाचा कालावधी हा मध्ये झालेला पदवीधर हा याच्यासाठी पात्र राहणार आहे, म्हणजे त्याच्या अगोदर, त्याच्यापूर्वी.
मतदार नोंदणीसाठी नमुना 18मधील अर्ज पदनिर्देशित अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. याच्यामध्ये आपल्या या नमुना 18सोबत त्याच्या पदवीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक सादर करणं आवश्यक आहे. यासोबत त्याची मूळ प्रमाणपत्र किंवा गुणपत्रिका तपासणीसाठी जर का त्यांनी डेसिग्नेटेड ऑफिसरला दाखवली तर त्याला लगेचच पुन्हा त्याला वेगळ्या पुन्हा साक्षांकनाची गरज नाही किंवा अटेस्टेशनची त्याला आवश्यकता नाही. फक्त जर का झेरॉक्स कॉपी असेल तर मात्र त्याला त्या आपल्या गॅझेटेड ऑफिसरकडनं अटेस्टेड केलेली कॉपी ही त्यांनी त्यांच्या अर्जासोबत जोडलेली असली पाहिजे. याच्यामध्ये त्यांचे जे काही अर्ज आहेत ते अर्ज दोनच प्रकारे स्वीकारले जाणार आहेत. एक तर तो अर्ज मतदार नोंदणी अधिकाऱ्याकडे म्हणजे आमच्या कार्यालयाकडे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून कलेक्टर्स आपण सर्व कलेक्टर्सना आपण यासाठी नेमणार आहोत, ते सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी असणार आहेत. आणि पदनिर्देशित अधिकारी नावाच्या आपण अधिकाऱ्यांना आपण नेमलेलं आहे. ते तहसील कार्यालयाला तहसीलदार आहेत, SDO आहेत, तहसीलदार आहेत आणि काही आपल्याला कॉर्पोरेशन एरियामध्ये आपले वार्ड ऑफिसर्स म्हणून जे ज्यांना नेमलेलं असतं महापालिकेमध्ये ते सगळं वार्ड ऑफिसर्स हे याच्यासाठी डेसिग्नेटेड ऑफिसर म्हणून नेमलेले आहेत. प्रत्येक व्यक्तीला आपला स्वतःचं अप्लिकेशन आपल्याला करण्याची मुभा आहे. कोणत्याही राजकीय पक्षांना एक गठ्ठा पद्धतीनं अर्ज स्वीकारल्या जाणार नाहीत याची आम्ही आत्ताच राजकीय पक्षाची देखील आत्ताच बैठक घेतली. त्या सगळ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना देखील आम्ही याबाबत सूचित केलेलं आहे की आपल्याला एक गठ्ठा पद्धतीनं अर्ज स्वीकारला जाणार नाही. कुटुंबाच्या मात्र एका सदस्याला जर का त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा एकत्रितरित्या अर्ज द्यायचे असतील तर त्याच्यासाठीचा एक प्रिस्क्राईब नमुना आत्ताच आयोगाने प्रिस्क्राईब केलेला आहे. ती पण आम्ही कॉपी सगळ्या राजकीय पक्षांना आणि प्रेसला आपण देत आहोत की त्याचा फक्त त्याच्या एका कुटुंबातल्या एका व्यक्तीने जरी सगळ्या माझ्या कुटुंबामध्ये एवढे पदवीधर आहेत आणि ते त्यांनी सर्टिफाय करून दिलं तर ते देखील ते अर्ज फक्त त्यांना आपल्या डेसिग्नेटेड ऑफिसरकडे देता येतील. तर त्याच्या अनुषंगाने सूचना ह्या आपण आपल्या माध्यमातून आपण सर्व पदवीधर उमेदवारांच्यापर्यंत मतदारांच्यापर्यंत पोहोचवाव्या अशी आपणास विनंती आहे. हे जे काही यांच्या कार्यालयाकडून म्हणजे आपल्याला जर का कोणाला आता मी फॉर्म तर त्याला काय असं काय प्रिस्क्राईब जो फॉर्म आहे तो प्रिस्क्राईब फॉर्म प्रिंटेड कॉपी सर्व आम्ही राजकीय पक्षांना पण उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याची झेरॉक्स काढून त्याची जरी कॉपी वापरली तरी पण ती चालू शकणार आहे. तरीही काही जे काही फॉर्म्स आहेत ते फॉर्म्स आम्ही सर्व डेसिग्नेटेड ऑफिसरपर्यंत उपलब्ध करून देत आहोत. उद्यापर्यंत सर्व डेसिग्नेटेड ऑफिसरपर्यंत ते सगळे फॉर्म उपलब्ध करून दिले जातील आणि त्यांचे ते नमुने देखील त्यांना त्यांच्याकडनं स्वीकारून त्यामध्ये त्यांना आपलं अप्लिकेशन या ठिकाणी दाखल करता येईल. मधल्या काळात आता काल परवाच निवडणूक आयोगाची डिटेल VC पण झाली, त्याच्या अनुषंगाने त्यांचं पण ऑनलाईन करण्याचं सुद्धा काम चालू आहे की ऑनलाईन फॉर्म आपल्याला कसा घेता येईल का, तर ते सुद्धा जर आपल्याला ॲप किंवा सॉफ्टवेअर मिळालं तर सर्व मतदारांना त्यांचं ऑनलाईन देखील मतदार नोंदणीचं काम करता येईल. फक्त त्याची आता ट्रायल रन आज उद्यामध्ये संपली तर कदाचित उद्या परवापर्यंत ते आलं की आम्ही ते पण आमच्या माध्यमातून सर्व पदवीधरांच्यापर्यंत पोहोचवता येईल.
2020ला म्हणजे जेव्हा याच्यापूर्वीचे जेव्हा इलेक्शन झालेले होते तेव्हा 5 औरंगाबाद विभागात पदवीधर मतदारसंघाचे 750 एकूण मतदान केंद्र आपण नेमलेले होते आणि 63 अतिरिक्त असे 813 मतदान केंद्रांची संख्या होती आणि मतदार हे 3,52,396 एवढे होते. आणि त्याच्यामध्ये यावर्षी देखील आपल्याला आपण मतदारांची मतदान केंद्राची संख्या वगैरे आपल्याला नंतर आपल्याला निश्चित करता येईल, पण आपण जे काही डेसिग्नेटेड ऑफिसर या ठिकाणी यावर्षी नेमले ते आपण 200 किती 45 ना 245, अच्छा हां 245 आम्ही मतदार नोंदणी अधिकारी डेसिग्नेटेड ऑफिसर्स हे या कामासाठी नेमलेले आहेत. ही जी काही मतदार नोंदणी अधिनियम 1960चे कलम 31(3) अन्वये जी काही जाहीर सूचना आहे ती मराठी आणि इंग्रजीमध्ये 30 सप्टेंबर रोजी आम्ही वृत्तपत्रात प्रसिद्ध केल्या जाईल. त्यासाठी सगळ्या वृत्तपत्राच्या म्हणजे सगळ्या म्हणजे आम्ही ज्या काय 2 प्रसिद्ध करायला आम्हाला दिलेल्या आहेत त्याच्या संदर्भात आम्ही उद्या ते पेपरला वृत्तपत्रातून प्रसिद्ध होईल. याच्यामध्ये जे काही मतदार नोंदणीसाठी यंत्रणा आहे तीमध्ये विभागीय आयुक्त हे मतदार नोंदणी अधिकारी आहेत, सर्व जिल्हाधिकारी आणि अपर आयुक्त सामान्य प्रशासन हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी आहेत आणि पदनिर्देशित अधिकारी आणि सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी हे सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार आहेत. ते साधारणतः 130 लोक हे राहणार आहेत. पदनिर्देशित अधिकारीमध्ये सर्व उपजिल्हा निवडणूक अधिकारी आणि नायब तहसीलदार निवडणूक आणि सहाय्यक आयुक्त मनपा जे आता मी सांगितलं अशा पद्धतीनं साधारणतः 106 लोकांची ही आम्ही टीम नेमलेली आहे. अशा 245 लोकांच्या माध्यमातून कोणत्याही पदवीधरला आपला अप्लिकेशन त्यांच्या माध्यमातून त्यांचा फॉर्म इथे जमा करता येईल. आणि ही जी काही पदवीच्या शैक्षणिक पात्रता त्याला जी लागते त्याला म्हणजे त्याला पदवी एक लागते किंवा त्याच्या समतुल्य किंवा समकक्ष असणाऱ्या पदवी या ज्या आमच्या या निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर देखील आम्ही त्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. आज आम्ही सगळ्या वृत्तपत्रातनं आपल्या उमेदवारांच्या कॅन्डिडेट्सना आपल्या पॉलिटिकल पार्टीच्या पक्षांच्या लोकांना पण आम्ही त्याच्यात कळवलं की कोणत्या पदवी या समतुल्य किंवा समकक्ष आहेत, तर त्याची देखील यादी आम्ही सर्व मतदार नोंदणी अधिकाऱ्यांच्या माध्यमात त्यांच्याकडे त्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि मागच्या वेळेला जी काही मतदारसंख्या आपली 3,52,396 होती याही वेळेला त्याच्यापेक्षा जास्त मतदार होतील अशी अपेक्षा आहे. आणि आज मुळात ही जी काही प्रेस कॉन्फरन्स ठेवण्याचा मूळ जो उद्देश होता तो म्हणजे आपणच आहात की आपल्या माध्यमातून सर्व पदवीधरांच्यापर्यंत आम्हाला अतिशय प्रभावीपणे जाता येईल आणि जास्तीत जास्त पदवीधरांची नोंदणी ही आपल्याला ह्या माध्यमातून करता येईल. हाच फक्त आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा उद्देश होता. आपण या बैठकीसाठी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपले काही प्रश्न असतील तर आपण घेऊया, बाकीचे काही आपण चर्चा करूया.
कारणामुळे प्रोग्राम जरा लांबला होता. तर मग आता जी प्रेस कॉन्फरन्स, सॉरी, आता जे इलेक्शन होणार आहे 2026च्या डिसेंबरमध्ये होईल का त्याच्यापूर्वी होईल, फेब्रुवारीमध्ये होईल?
26ला
डिसेंबर.
प्रोग्राम जेव्हा येईल तेव्हा आता तुम्हाला काय सांग,
त्याची 6 वर्ष नाही, त्याची 6 वर्ष जे आहे, कारण की 6 महिने अगोदर वेळ उशीर झाला होता.
आयोगाने डिसेंबर 26 कळवलं आहे.
डिसेंबर 26च कळवलंय. डिसेंबर 26,
कळवलं आयोगाने डिसेंबर 26 कळवलं आहे, त्या अनुषंगाने तयारी सुरू आहे.
डिसेंबर 26च्या पूर्वी तर होईल.
फार लवकर कामाला लागला आयोग.
हा, म्हणजे ही दरवर्षीचे पद म्हणजे कायद्यात तरतूद आहे ती,
एक वर्ष अगोदर ही ही कायद्यातच तरतूद आहे एक वर्ष कायद्यात.
आणि एक म्हणजे त्याच्यापूर्वीची एक याचिका होती की पाठीमागचे जे मतदार आहेत त्यांना पुनर्नोंदणी करण्याची गरज नाही, त्यांनाच कॅरी ऑन करावं असं आशयाच्या याचिकेनुसार 2014ची निवडणूक जी होती ती पार पडली.
दरवेळेला असंच होतं.
मग त्याला 2020ला पण त्याला कॅरी ऑन केलं की आता इथून पुढं पण तुम्हाला आता नवीन तुम्ही करत आहात सगळं, तर मग याच्यामध्ये जो वेळ जातो याच्यातून थोडं वाद होतो, प्रशासनावर प्रेशर येतं. तर त्या याचिकेला कॅरी ऑन करणार की त्या निकाल आला की परत नवीन
सूचना आहे तशी.
निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स क्लिअर आहे की डी नोवो करायची आहे, त्याच्यामुळे ते निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणेच आपल्याला पुढे जावं लागेल. याचिकेमधला जो मुद्दा तेवढ्यापुरता इलेक्शनच्या पुरता असेल तर तपासतो आम्ही पण ते, परंतु मला वाटतं की तेवढ्यापुरता असला पाहिजे त्या निवडणुकीपुरता.
सर, विभागाच्या नावाबद्दल काही पत्र वगैरे नाही आलं का? कारण जुनंच नाव वापरतोय आपण.
हां, याप्रमाणे पाहिजे.
हां, ते आहे, ते त्यांचं त्यांनी त्यांच्याकडे आणखी चेंज केलेलं नाही, औरंगाबादच म्हणतायत ते म्हणून म्हणतात डिलिमिटेशन पण राहील ते, बरोबर आहे त्यांचं म्हणणं.
डिलिमिटेशन परत तेच राहील.
आमचा पण हा प्रश्न होता की sambhajinagar केलं पाहिजे का, आमचं डिलिमिटेशन होत नाही तोपर्यंत होणार.